लाखो भाविकांचं श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीदेवी आई भराडीच्या जत्रोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. अगदी जत्रेच्या पहाटेपासूनच या ठिकाणी भाविकांची तुडुंब गर्दी पाहायला मिळत होती. तर दर्शनासाठी देखील भाविकांच्या मोठ्यात मोठ्या रांगा लागल्याचं पाहायला मिळत होतं. तळ कोकणात आंगणेवाडी आणि कुणकेश्वर या दोन जत्रा मोठ्या उत्साहाने होतात. तर चाकरमानी वर्गाची देखील मोठी उपस्थिती या जत्रोत्सवांना पाहायला मिळते. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडीतील भराडी देवीची यात्रा आज मोठ्या उत्साहात संपन्न होत असून भाविकांसोबतच राजकीय नेत्यांची मांदियाळी आज आंगणेवाडीत पाहायला मिळते. दरम्यान मंदिर प्रशासनाने भाविकांना सुलभ दर्शनाची सोय केली असून यंदाच्या यात्रोत्सवाला 10 ते 15 लाख भाविक येण्याची शक्यता आहे. जिल्हा प्रशासनानं यात्रा निर्विघ्न पार पडण्यासाठी सज्जता ठेवलेली असून पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील ठेवण्यात आला आहे. मंदिर प्रशासनाकडून संपूर्ण मंदिराला फुलांच्या सजावटीसह आकर्षक रोषणाई करण्यात आली. मंदिर परिसराची विहंगम दृश्य ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून खास प्रेक्षकांसाठी देखील आपण टिपलेली आहेत.